आज शिवसेना प्रमुख बाळ ठाकरे यांची नव्याण्णवी जयंती आहे. त्यानिमित्तानं महाराष्ट्रभर अभिवादन करण्यात आलेलं आहे. आपण अभिवादनाच्या निमित्तानं महाराष्ट्राला काय सांगणार?
बाळासाहेबांच्या सगळ्या उत्तुंग व्यक्तिमत्वाला आज आम्ही सकाळी अभिवादन केलं. त्यांची प्रतिमा ठेवून त्याला पूजा करून आज त्यांना आदरांजली अर्पण केली. ज्या बाळ ठाकरेंनी, बाळासाहेबांनी या महाराष्ट्राला नेतृत्व गुण आणि एखादी गोष्ट बोलल्यानंतर खरं करण्याचं धाडस ज्यांनी या महाराष्ट्राला शिकवलं, हे त्यांच्याकडून आपण घ्यायच्या सगळ्या गोष्टी आहेत. बऱ्याच गोष्टी आहेत, म्हणजे माझ्यासारख्या माणसांना त्यांच्यावर भाष्य करणं मला वाटतं उचित होणार नाही.
आज अशी परिस्थिती आहे, शिवसेना नेते म्हणून मुक्तेश्वर भाऊ यांच्याकडं पूर्ण मतदारसंघ पाहत होता आणि आजही शिवसेनेच्या दोन टर्ममध्ये आपण या लोहा कंधार विधानसभेच्या मतदारसंघामध्ये आपण मतदाराच्या सामोरं गेलात, पण शिर्डीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये आपला पक्षप्रवेश झालेला आहे. तर पक्षप्रवेश करण्याच्या मागची भूमिका काय होती आणि पक्ष सोड शिवसेना सोडण्यासाठी काय कारणं ठरली हेही महाराष्ट्राला कळू दे.
जेव्हा आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात काम करण्यासाठी मी शिर्डीमध्ये माझा प्रवेश त्या ठिकाणी झाला. कारण असे काही वेगळे नव्हते. माझी मोठी बहीण चित्राताई लुंगारे ह्या शिवसेने आपल्या राष्ट्रवादीमध्येच काम करतात. अजितदादासोबत ते बऱ्याच जवळजवळ दहा पंधरा वर्षापासून राष्ट्रवादीमध्ये काम करतात. त्यांची खूप दिवसाची इच्छा होती की मी त्यांच्यासोबत काम करावं. मी गेल्या विधानसभेच्या निवडणुकीत चोवीसच्या मी शिवसेनेसोबत खंबीरपणे उभा होतो, पण आम्हाला यश मिळालं नाही. त्याच्यानंतर आता कुठला तरी मार्ग स्वीकारावा या भावनेनं सगळे जिकडे तिकडे जात होते. आमच्या ताईची आणि आमचे गुरुवर्य आदरणीय एकनाथ महाराज उमरजकर या सगळ्यांची इच्छा होती की बाबा तुम्ही निर्णय घ्या, कारण तुम्हाला बाकी जरी काही अपेक्षा नसल्या तरी सर्व कार्यकर्त्याचं समाजाचं हित जोपासायचं असेल तर तुम्हाला कुठेतरी सत्तेमध्ये जाणं आवश्यक आहे, ही त्यांची अपेक्षा होती. आणि त्या अनुषंगानं म्हणा आणि जे सोबत काम करणार होते सगळे कुठं ना कुठं ते आपल्या आपल्या बाजूने निघून जात होते. म्हणून आमच्या घरच्याच्या आग्रहाखातर मी हा निर्णय घेतला.
गुरुवर्य एकनाथ नामदेव महाराज मठ संस्थान उमरस या गादीला आपले वडील भाई केशवरावजी धोंडगे साहेब, स्वर्गीय केशवरावजी धोंडगे साहेब पण खूप मानायचे, तिथे यायचे आणि तसाच वारसा तुम्ही त्या गादीसोबत आजही तुमचे संबंध आहेत, येतात जातात, आजही तुम्ही त्यांचा शब्द मानताय. पण राष्ट्रवादीच का, इथंच जाऊन विकास होईल असं का वाटलं? अशी काय जमेची बाजू काय वाटली की राष्ट्रवादीचे दोन शेकले पडले असताना एक शरद पवारांचा गट, एक अजित पवारांचा गट, तरी राष्ट्रवादी आपण निवडली भाऊ?
म्हणजे भाजपमध्ये मी ऑलरेडी काम केलं होतं. भाजपमधले जे आता लोकलचे असतील किंवा जिल्ह्याचे नेते असतील, हे मला वाटत नाही कुठं आम्हाला कम्फर्टेबल नव्हते. आणि राष्ट्रवादीमध्ये माझी मोठी बहीण या ठिकाणी ऑलरेडी काम करते. आता ह्या ठिकाणी निवडून आलेले आमचे विरोधक जरी असले तरी आता मित्रत्व असलेले प्रताप चिखलीकर हे राष्ट्रवादीमध्ये काम करत होते, करत आहेत. राजकीय जरी आमचं जमत नसलं तरी मित्र म्हणून आम्ही सोबत बऱ्याच अंशी राहत होतो किंवा संबंध होतेच आहे ते. मग कुठंतरी एकमेकाच्या संगतीला सोबत व्हावी म्हणून आम्ही तो निर्णय घेतला. मला वाटतं की स्पष्ट बोलून कार्यकर्त्याला तोंडावर होते किंवा नाही म्हणण्याची प्रवृत्ती अजितदादामध्ये आहे आणि वृत्ती आमच्या एक आमच्या प्रताप चिखलीकर साहेबांमध्ये बी आहे. दोघांचाही स्वभाव असाच आहे की एखादी काम होत असेल तर होते म्हणून सांगतील किंवा नाही तर नाही म्हणून सांगतील. असा कुठलाही त्यांच्यामध्ये हे नाही की हो हो ठीक आहे ठीक आहे पाहूत म्हणून घोळत ठेवण्याची वृत्ती नाही. म्हणून तो एक स्वभाव आम्हाला आवडतो. राजकारणात जरी दोन हजार चौदाला त्यांच्या विरोधात लढवली, दोन हजार चारला सोबत होतो त्यांच्या, दोन हजार नऊला त्यांच्या विरोधात होतो, त्यांना मी पाडण्यामध्ये माझा महत्त्वाचा भाग होता. दोन हजार चोवीसला सुद्धा मी शेवटच्या टोकापर्यंत त्यांना विरोध केला, तरीही आमचे मैत्रीमध्ये कुठेही बाधा आली नाही. म्हणून अशा माझ्यासोबत काम करायला मला कुठली अडचण राहणार नाही. आणि त्यांची इच्छा होती की मी निवडणुकीनंतर तरी किमान आता माझ्यासोबत तुम्ही आपण मिळून काम करू, ही भावना होती. आणि अजितदादाचे संबंध ताईची आमचे सगळ्याचे असल्यामुळं हा निर्णय घेण्यात आला. बाकी कुठला उद्देश नाही. कारण भाजपमध्ये जाऊन मला असं वाटत नव्हतं की आपण तिथं सर्वाईव्ह करू शकतो.
डायरेक्ट मातोश्रीवरून तुम्हाला भाऊ फोन असायचे, उद्धव साहेब तुम्हाला प्रत्यक्ष डायरेक्ट तुमच्याशी संवाद साधायचे. पण असं काय घडले आपल्या मतदारसंघामध्ये की या आठवड्यामध्येच एक विधानसभेचे उमेदवार, दुसरे संभाव्य उमेदवार तुमच्या रूपानं, दोघांनी शिवसेना सोडली आणि त्यांनी शिवसेना सोडते वेळेस एकनाथ पवारांनी थेट शिवसेनेवर एक दलालाचा आरोप केला काही नेत्यांचे नाव घेऊन. तसं तुमचं काही स्टेटमेंट पुढे आलं नाही, पण खरंच असं काही होतं का की नेमकं काही तुम्ही दडवताय का?
नाही, सगळ्या पक्षामध्ये हा छोटे मोठे इश्यू असतात की प्रत्येक पक्षामधले तिथले जे काही प्रस्तावित नेते असतात ते त्यांच्या त्यांच्या माणसाला पुढं करण्याचा प्रयत्न करत असतात आणि कदाचित इथेही झालं असेल, कारण लोक विधानसभेच्या निवडणुकीत जेव्हा तिकिटाचं जेव्हा चालू होतं तेव्हा मी एकनाथ पवारसोबत कंटिन्यू होतो. जसं पवार साहेबांची इच्छा होती तिकीट मिळावं म्हणून, तशीच काही इच्छुक लोक होते, त्यांचा प्रयत्न होता की बाबा आम्हाला तिकीट मिळावं म्हणून. आणि ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांना थोडा वेळ लागत होता. पण उद्धव साहेबांनी दिलेला शब्द हा अंतिम शब्द असतो. पण उद्धव साहेबांनी जसं मला दोन हजार एकोणीसला सांगितलं तुला तिकीट देणार, त्यांनी दिलं. त्यावेळेसही मला विरोध झाला होता काही लोकांचा, त्यांनी तो मानला नाही. मी त्याच्याबद्दल प्रश्न नाही पुन्हा बोलायचा. आता दोन हजार चोवीसलाही त्यांनी जो शब्द दिला तो शब्द पाळला. त्याच्यामुळे आता त्यांच्याबद्दल नाराजी व्यक्त करण्याचा कुठे इश्यूज नव्हता किंवा विषय नव्हता. एकनाथ पवारनी का पक्ष सोडला हे त्यांना तुम्ही विचारणं थोडं सोयीचं होईल. पण ज्या पद्धतीनं सोडला, ज्या शब्दात शब्द त्यांनी प्रयोग केला ते थोडे चुकीचे होते. मी म्हणजे मागच्या मुलाखतीत सांगितलं की एकनाथदासारख्या माणसाला असे शब्द वापरणं मला वाटतं शोभत नाही, कारण ज्या पक्षाच्या जीवावर आपण निवडून येऊ शकतो ही खात्री झाल्यानंतर तुम्ही शिवसेनेत आलात आणि पडल्याबरोबर त्या पक्षाला थोडं वेगळं बोलणं किंवा तिथल्या कार्यकर्त्याला वेगळं बोलणं हे चुकीचं वाटलं, म्हणून मी त्याचा या ठिकाणी केला. मला वाटत नाही की त्यांनी जे बोललेले शब्द आहेत किंवा भाषा आहे ती योग्य आहे.
दादासोबत दादाच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश झाला, प्रताप पाटील आमदार या भागाचे आपल्या सोबत आहेत, तर दादाकडे असा काही एखादा या भागाच्या या विभागाच्या शेतकऱ्याच्या बाजूनं, युवकांच्या बाजूनं, महिलांच्या बाजूनं, सुशिक्षित बेरोजगारांच्या बाजूनं जी काही आपल्याकडे दरी निर्माण झालेली आहे याबद्दल काही एखाद्या मोठ्या प्रोजेक्टबद्दल काही दादाशी बोलणं होऊन काही असं काही शब्द दिले दादानी आपल्याला?
शब्द तर नाही दिला, पण आमची मागणी या ठिकाणी त्यांना हीच राहणार आहे दादांना की मी म्हणजे बोललोय आहे की इथल्या कंधार लोहा मतदारसंघातली एक दुर्दैव असं आहे की ह्या ठिकाणचे जवळपास चाळीस ते पन्नास हजार मतदार हे पुणे, मुंबई, औरंगाबाद, हैदराबाद, निजामाबाद, नाशिक ह्यासारख्या ठिकाणी जाऊन पोट भरतात. आणि आमचे हे नेते मंडळी, आम्ही समजा आम्ही लोकांना कोणी दोष देऊन काय उपयोग आहे, आम्ही त्या ठिकाणी जाऊन आम्ही त्यांना जाऊन भेटतो आणि सांगतो की बुवा आम्हाला मतदानाला तुम्ही या, आम्हाला मतदान करा. आम्हालाही काय वाटत नाही, त्यांनाही काय वाटत नाही. मला वाटतं आता हा कुठेतरी हा बदल झाला पाहिजे. हे जे पन्नास हजार लोक स्वतःचं कुटुंब घेऊन त्या ठिकाणी राहतात त्या लोकांना ह्याच भागामध्ये काम मिळालं पाहिजे, यासाठी आम्हाला प्रयत्न करणं आवश्यक आहे. इथं रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणं, त्यांच्या हाताला काम देणं, इथल्या पर्यटनाच्या माध्यमातून खूप मोठा स्कोप आहे. जलतुंग सागर असेल, आमचा भुईकोट किल्ला असेल, दोन धरणं असतील, वास्तुपुरुष असेल, हा सगळा परिसर एवढा चांगला आहे. याला जर आपण प्रमोट केलं तर नक्कीच इथं पर्यटनाच्या माध्यमातून चांगला व्यवसाय वाढेल. ज्या कंधारला एक ओळख होती त्या कंधारची ओळख थोडी आता बाजूला चालली, कारण की इथून कुठलाही मोठा रस्ता गेला नाही. जो हायवे जे दोन गेले, एक हायवे नांदेड ते बिदर गेला, तो कंधार भादपुरा त्या पलीकडून जात आहे, त्याचा फायदा कुठेही कंधारला होत नाही. कंधारच्या शहराच्या जवळून एक कंधार मुखेड लोहा मुखेड रस्ता गेला, तो गोलेगाव पाटीवरून वळवण्यात आला. म्हणून पर्यायानं कंधारला कुठलाच अप्रोच नसल्यामुळं एक थोडं वेगळ्या परिस्थितीत कंधार आलं, म्हणून आता कंधारला कुठेतरी उजेडात आणण्याचं काम या ठिकाणी करणं गरजेचं आहे. त्यासाठी जे अप्रोच रोड आहेत, आपल्या पानभुशीहून कंधारला येणारा रस्ता असेल, पांगऱ्याहून कंधारला येणारा रस्ता असेल, भादपुऱ्यातून कंधारला येणारा रस्ता असेल, घोडजाहून कंधारला येणारा रस्ता असेल, गोलेगाव पाटीहून कंधारला येणारा रस्ता असेल, हे सगळे रस्ते चौपदरी करून किंवा मोठे करून त्या ठिकाणी येणारी वाहतूक कंधारवरून शहरातून जाईल यासाठी किंवा कंधारला चि चिटकून जाईल किंवा जवळून जाईल, त्याच्यामुळे त्या कंधारचा विकास होईल. आणि या ठिकाणी उद्योगधंदे उभा टाकले पाहिजेत, या ठिकाणी लोकांच्या हाताला काम मिळण्यासाठी यासाठी नक्कीच या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत आम्ही.
कारण कसं आहे धोंडगे साहेब, केंद्रामध्ये भाजपा, राज्यामध्ये महायुती आणि तुम्ही महायुतीचे घटक उपमुख्यमंत्री तुमचे, विश्वास वाटेल तुम्ही जे काही स्वप्न रंगवता या मतदाराच्या मतदारसंघाच्या विकासाबद्दलचं किती अंशीपर्यंत तुम्ही या चार पाच वर्षामध्ये मार्गी लागेल असं वाटतं?
विश्वास आहे, नाही असं नाही, कारण स्वतःच्या कर्तृत्वावर विश्वास असल्यानंतर आणि नेता तसा दृष्टिकोन ठेवणारा असेल तर नक्कीच हे होईल. आणि ह्या चार पाच वर्षात ह्या गोष्टी आम्ही नक्कीच करणार आहोत. आणि हे क होत नसेल तर कुठल्याही पक्षाबद्दल उपयोग होणार नाही. आमची भावना त्यांच्यापर्यंत पोहोचवणं, त्यांच्याकडून का ज्या ह्या लोकांसाठी काम करून घेणं गरजेचं आहे. त्यासाठी लागणारा पाठपुरावा, त्यासाठी लागणारी मेहनत घेण्याची आमची माझी तयारी आहे, आमची तयारी आहे. मला वाटतं की ह्याच्या ह्याची सुरुवात आम्ही म्हणजे जेव्हा दादाची भेट झाली तेव्हा झालेली आहे. ज्या भागात रोड नव्हते त्या रोडच्यासाठी आम्ही प्रयत्न झालेला आहे, म्हणजे त्याच्यासाठी प्रयत्न केलेला आहे. दादांनी त्याच्याबद्दल बोललो दादा, अजून म्हणजे पूर्ण होकार आला असं म्हणता येणार नाही मला, पण त्या त्याच्यासाठी काम सुरुवात झालेली आहे. या कंधारच्या जलतुंग सागरामध्ये पाणी थोडं येत नाही, कारण ज्याचा अप्रोच जो होता पाण्याचा तो बऱ्याच ठिकाणी वेगवेगळा झालेला आहे. लाल लिंब लालवाड लाल धरण म्हणून एक होतं, तो धरण बंद आता तिथं राहिलं नाही, म्हणून ह्या तळ्यात येणारं पाणी त्या त्या तळ्यात धरणातून वाहून जातं. तर त्याला पर्याय म्हणून आमची एक मागणी होती की ह्या नवघरवाडीपासून एक बंद हे जातो, कॅनल जातो, आणि पावसाळ्यामध्ये त्या कॅनलचं पाणी जर ह्या तलावात आणून सोडलं आणि हा तलाव जर भरून राहिला तर कंधारसहित आजूबाजूच्या पंधरा वीस खेड्याची पा पिण्याच्या पाण्याची आणि सगळ्या गोष्टीची तरतूद त्या ठिकाणी होणार आहे. हाही विषय आमच्या समोर आहे. दुसरं, लिंबोटी धरणाचं पाणी आज पानभोशीपर्यंत येतं किंवा ताट्याच्या भोशीपर्यंत जातं, पण ते ॲक्च्युअल ते ते लिंब लिंबोटी धरणाचं पाणी कलंबरपर्यंत जावं याची ते त्यावेळेस हे केलेली आहे, त्याचा सर्वे झालेला आहे, प्लॅनिंग झालेलं आहे, सगळं झालेलं आहे, पण काहीतरी छोट्याशा कारणामुळे थांबलेलं आहे. मी गेल्या पाच वर्षापासून त्यासाठी प्रयत्न करतोय, पण आता सत्तेत आल्यानंतर ते पाणी कलंबरच्या भागाला मिळावं यासाठी आमचा नक्कीच प्रयत्न राहणार आहे. मा मारतळा भागामध्ये एम I D C मंजूर झाली होती, त्या ठिकाणी शिंदे श्याम शिंदेनी त्या काळात एम I D C मंजूर झाली, कॅन्सल केली. जमीनसुद्धा त्या ठिकाणी ॲक्वायर करण्याची प्रोसेस सुरू झाली होती. ती एम I D C पुन्हा चालू करण्यासाठी आमचा प्रयत्न राहील. म्हणजे उद्योगधंदे जास्तीत जास्त या मतदारसंघात कसे येतील, सर्वसामान्य कार्यकर्त्याला, सर्वसामान्य लोकांना काम कसे मिळेल यासाठी प्रयत्न राहणार आहे.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत भाऊ आता, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, आणि नुकताच आपला आता प्रवेश झालेला आहे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आणि आता तुमचं महायुतीचं सरकार राज्यामध्ये आहे. या महायुतीच्या सरकारामध्ये किंवा महायुतीमध्ये आपण सोबत राहून एक समन्वय घडून तुमच्यासोबत येणाऱ्या कार्यकर्त्याचं योग्य रीतीनं तिकीट वाटपामध्ये पुनर्वसन होऊन विजयाची खात्री?
बिलकुल बिलकुल, शंभर टक्के. कारण गेल्या पंचायत समितीला आम्ही वेगळे होतो, चिखलीकर वेगळे होते आणि चिखलीकर, तुषार राठोड, राम पाटील रातोळीकर ही सगळी मंडळी विरोधात असताना सुद्धा आम्ही पंचायत समितीवर आमचा झेंडा फडकवला आणि तीच भूमिका जिल्हा परिषदसाठी सुद्धा होती. खूप विरोध झाला तरी आम्ही त्या ठिकाणी माराकोळी असेल, भादरपुरा असेल आणि पदोळा असेल, हे तीन मतदारसंघ, तीन जिल्हा परिषद सर्कल आम्ही निवडून आणले होते. आता तर आम्ही सोबत आहोत. नक्कीच या कंधार लोहा मतदारसंघातील जेवढे जिल्हा परिषद सदस्य सर्कल आहेत, दोन्ही म्हणजे जवळपास नऊ जिल्हा परिषद आहेत, दोन नगरपालिका आहेत, या सगळ्या ठिकाणी शंभर टक्के राष्ट्रवादीची सत्ता त्या ठिकाणी येईल आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याला, नाहिरेवाल्याला त्या ठिकाणी न्याय देण्याचं काम या पक्षाकडून होईल, एवढी खात्री मी तुम्हाला या ठिकाणी देतो.
आमदार प्रताप पाटील चिखलीकर आणि मुक्तेश्वर भाऊ धोंडगे, ॲडव्होकेट मुक्तेश्वर भाऊ धोंडगे एकदा पुन्हा हातात हात घालून जनतेसमोर प्रत्येक निवडणुकीला सामोरं जाणार आहे. पण एक मतदारसंघात चर्चा आहे, ऐकायला मिळते की दोन हजार एकोणतीस मुक्तेश्वर भाऊ म्हणतायत, काय प्रकार आहे, काय सांगाल तुम्ही लोकांना?
दोन हजार एकोणतीस
एकोणतीस येणारी विधानसभा मुक्तेश्वर भाऊचा काय प्लॅनिंग असेल?
नाही, निवडणुकीची अभिलाषा असलेला किंवा मोह, सत्तेचा मोह असलेला माणूस मी नाही. मला जर तिकीटच पाहिजे असलं असतं तर मला दोन हजार चोवीसला तिकीट मिळालं असतं. मी नाही, एकनाथ पवारसोबत मी प्रामाणिकपणे राहिलो, त्यांना मदत केली. शेवटच्या टप्प्यापर्यंत आम्ही पाच हजारने पडलो साहेब, कितीने पडलो आम्ही? आम्ही जर थोडी मेहनत घेतली असती अजून किंवा आम्ही जर पैशाला काही पडलो असतो तर आम्ही शंभर टक्के विजय या ठिकाणी मिळाला असता आम्हाला. पण आम्ही तिथं पोहोचू शकलो नाही, फार कमी मतांना आमचा पराभव झाला.
पैशाला म्हणजे भाऊ नेमकं आपण.
निवडणुकीमध्ये पैसे वाटप केले.
पैसे वाटप केले का नाही? पन्नास गाव अशी होती जिथं आम्ही त्या बुथलाही पैसे देऊ शकलो नाही. पैसे वाटप पैसे वाटप आमच्या कंधार लोहा तालुक्यात एक रुपया वाटला जात नाही, तुम्हाला माहिती आहे. ना पत्रकार घेतात, ना लोक मतदार घेतात, ना अधिकारी फार चांगले आहेत, सगळ्या गोष्टी चांगल्या होत्या. पण आम्ही बुथला जरी किमान पन्नास शंभर दो दोनशे रुपये खर्च द्यायला पाहिजे चहा पाण्यासाठी, तेही देऊ शकलो नाही. अशी परिस्थिती होती.
भाऊ, आपण आता एक बोलत बोलत म्हणला की बाबा कंधारच्या शहरामधून जाणारे रस्ते हे इतरत्र वळवले, याच्या मागचं मास्टर माइंड नेमके कोण आहे?
मास्टर माइंड म्हणता येणार नाही, पण ह्या त्या तत्कालीन त्या काळातले जे लोक होते त्यांनी त्याबद्दल लक्ष द्यायला पाहिजे होतं. रस्ता कुठून चालू आहे, सर्वे कुठून होतोय, याचबद्दल थोडं दुर्लक्ष झालं, त्यामुळं हा प्रकार घडला. मला दोष कोणाला द्यायचा नाही, पण हा त्या झालेली गोष्ट आहे, हे तुम्ही बघू शकता, आम्ही बघू शकता. कारण लोहा कंधारमधून वेगळा झालेला तालुका आहे. आज त्याच्या त्याची जी भरभराट झाली प्रचंड मोठ्या प्रमाणात झाली, पण त्या त्या तुलनेत कंधारची भरभराट झाली नाही. उलट पहिलं असं एक हे गाव आहे की जिथली लोकसंख्या कमी झालेली आहे. पण ह्याच्यासाठी आपल्याला विचार करणं गरजेचं आहे. लोकसंख्या कमी झाली म्हणून आपण गप गप बसण्यापेक्षा याला कसं तरी पुन्हा रुळावर आणण्याचं काम आपल्याला या ठिकाणी करायचं आहे, त्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागणार आहे.
भाऊ, केशवरावजी धोंडगे साहेब यांच्या स्वप्नातील कंधार, एक त्या- त्यांचं एक स्वप्न होतं की कंधार शहरामधून मी अं, रेल्वे प्रकल्प घेऊन जाईल म्हणजे अं, इकडे कर्नाटकाकडे. तर ते स्वप्न आपण आता सध्या जे आमदार आहेत ते स्वप्न आपण सांगून त्यांच्याकडून काय करून घेणार आहे?
नाही, ऑल ऑलरेडी त्याचा सर्वे झालेला आहे. नांदेड ते बिदर, नांदेड ते उदगीर झालेला आहे. बाबाची जी मागणी होती धोंडगे साहेबांची की नांदेड ते बिदर आणि बोधन ते गंगाखेड हा रेल्वे दोन्ही लाईन झाल्या पाहिजेत. त्यासाठी त्या काळात बाबाच्या सत्याहत्तरच्या काळात मला वाटतं सर्वेसुद्धा झाला होता, पण नंतर काळाच्या ओघात त्याच्याकडे कोणी दुर्लक्ष केलं आणि ते झालं नाही. पुन्हा आता त्या ठिकाणी पुन्हा मला वाटतं त्याचा नांदेड बिदरचा लातूर रोडचा सर्वे झालेला आहे आणि त्याचं काम होईल. मला वाटतं धोंडे सर बी त्याच्यात सक्रिय होते, चिखलीकर बी सक्रिय होते खासदार म्हणून. त्या दोन्ही मंडळींनी मला वाटतं काम केलेलं आहे नंतरच्या काळात. आणि मला वाटतं आता तो प्रकल्प ह्या ठिकाणी पूर्ण होईल. आता जे खासदार आहेत लातूरचे असतील, नांदेडचे असतील, या दोघांकडे आपण म्हणजे पक्षीय भेद बाजूला ठेवून त्यांना आपण बोलू शकतो की बा आमच्या या भागाला जर विकास करायचा असेल तर किंवा रेल्वे तरी आमच्या कंधारच्या जवळून गेली पाहिजे.
भाऊ, उद्या अं, अशोकरावजी चव्हाण साहेब या ठिकाणी येणार आहे आणि त्या स- सभेला अं, धोंडगे म्हणजे तुमचे जे भाऊ आहेत ॲडव्होकेट विजय धोंडगे, सुनील धोंडगे, ते पक्षप्रवेश करणार आहे करणार आहेत बीजेपी भाजपामध्ये.
बरोबर.
अं, त्याचं काय आपल्याला निमंत्रण वगैरे त्या ठिकाणी आलेलं आहे का? एक अं, पक्षाचा कौटुंबिक.
कौटुंबिक.
मला येऊन भेटून गेले माझे दोन्ही भाऊ, त्यांचे बंधू सुभाषराव असतील, त्यांचे मित्र वैजनाथ दुसरे माने म्हणून होते, आमचे शिवा पांचोडीकर, शिवा पाटील, ही सगळी मंडळी मला इथं माझ्याकडे आली होती. कारण या आपल्या शिवाजी हायस्कूलच्या प्रांगणात त्यांना पार्किंगसाठी व्यवस्था आणि जेवणासाठी व्यवस्था का असं काहीतरी त्यांचा विषय होता. म्हणून पक्ष जरी तुमचा कुठला वेगळा असला तरी तुमचे आमचे ऋणानुबंधाचे संबंध आहेत, आपण एका घरातले आहोत, त्याच्यामुळे वेगळा विचारायची तुम्हाला आम्हाला गरज नाही. नक्कीच आपण सगळ्या गोष्टी वापरू शकता. मी त्यांना त्यांच्या विनंतीला मान देऊन त्या ठिकाणी जागा वापरण्याची परवानगी दिली आहे आणि त्या ठिकाणी मला निमंत्रण देण्याची काही गरज नाही. त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. राजकीय त्यांचं त्यांचं त्यांनी आपलं आपलं भवितव्य त्यांच्या पुढं आहे, ते त्यांचा विचार चांगल्या पद्धतीने करू शकतात. गेल्या विधानसभेच्या काळात त्यांनी माझ्या शब्दाखातर एकनाथरावजी पवार साहेबांना त्यांनी जाहीर पाठिंबा दिला, सोबत काम केले. त्यांना त्या आर्थिक अडचणीत एकनाथ पवार आहेत असं लक्षात आल्यानंतर त्यांना मदतसुद्धा त्यांनी केली. म्हणजे सर्वस्व त्यांनी पणाला लावून आम्ही निवडून आणण्यासाठी एकनाथ पवारला आम्ही सगळ्या मंडळींनी प्रयत्न केला, पण आम्ही कमी पडलो. त्या काळातही त्या विजय धोंडगे असतील किंवा सुनील धोंडगे असतील, त्या सगळ्या आमच्या बंधूंनी आम्हाला अतिशय प्रेमानं मदत केलेली आहे. म्हणून त्यांनी आम्हाला या ठिकाणी बोलवावं असा काही विषय नाही. आमच्या सदिच्छा त्याच्यासोबतच आहेत.
धन्यवाद.